Champions trophy स्पर्धेच्या उपांत्य फेरीचा सामना आज दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणार आहे. भारतीय संघाने सलग 3 विजय मिळवून अ गटातून अव्वल स्थानासह उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. ऑस्ट्रेलियाने ICC स्पर्धांमध्ये भारताला नेहमी कडवी टक्कर दिली आहे. त्यात ऑस्ट्रेलियाने भारताचे विश्वविजेते होण्याचं स्वप्न भंग केलं होतं. 19 नोव्हेंबर 2023 रोजी अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर झालेल्या वनडे वर्ल्डकपच्या अंतिम सामन्यात पॅट कमिन्सच्या नेतृत्वाखालील ऑस्ट्रेलियाने रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाचा पराभव केला होता. आता याच पराभवाचा बदला भारतीय संघ घेणार का? चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलचा भारताचा रेकॉर्ड नेमका कसा आहे? तसेच भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील सेमीफायनलमध्ये पाऊस पडला तर कोणाला फायनलचं तिकीट मिळणार? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश केला असून आज त्यांचा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. आज दुपारी दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर हा सामना रंगणार आहे. ही तीच ऑस्ट्रेलिया आहे जिने ICC स्पर्धांमध्ये भारताला नकोसं करून सोडलं आहे. 2003ची वर्ल्ड कप फायनल असो किंवा 2023ची वर्ल्ड कप फायनल असो, ऑस्ट्रेलियाची टीम म्हटलं की एक वेगळीच भीती चाहत्यांच्या मनात असते. पण यावेळी भारताचा विजय निश्चित मानावा लागेल. 19 नोव्हेंबर 2023 रोजी झालेल्या पराभवाच्या वेदना अजूनही भारतीय चाहत्यांना सतावत आहे आणि म्हणूनच जेव्हा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलियाशी झालेला सामना फिक्स झाला तेव्हा भारतीय चाहत्यांना मनात पुन्हा एकदा भीती निर्माण झाली आहे. मात्र चॅम्पियन्स ट्रॉफीमधील आकडे पाहिले तर चाहत्यांना घाबरण्याची काहीही गरज नाही. चॅम्पियन्स ट्रॉफीमधील भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या हेड टू हेड आकडेवारीवर एकदा नजर टाकूयात. या ICC स्पर्धेत भारत आणि ऑस्ट्रेलियाची टीम एकूण 4 वेळा आमनेसामने आल्या आहेत. त्यापैकी भारताने 2दा विजय मिळवला असून ऑस्ट्रेलियाने एक सामना जिंकला आहे. याशिवाय या स्पर्धेत एका सामन्याचा निकाल लागू शकला नाही. म्हणजेच चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताचे पारडे ऑस्ट्रेलियाविरुद्ध जडच राहिले आहे. त्याचबरोबर उपांत्य फेरीच्या लढतीसाठी राखीव दिवसच नसल्याने हा सामना रद्द झाल्यास कोण फायनलमध्ये जाईल हा प्रश्न सर्वांना पडला आहे. पाकिस्तानमधील काही सामन्यांमध्ये पावसाने धुमाकूळ माजवला होता आणि सामने रद्द करावे लागले होते. पावसामुळे पाकिस्तान आणि बांगलादेश या संघांनाही विजयाशिवाय आपला प्रवास संपवावा लागला. पण आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने उपांत्य फेरी आणि अंतिम फेरीसाठी राखीव दिवस ठेवला आहे. पहिल्या उपांत्य फेरीसाठी 5 मार्च हा राखीव दिवस आहे. उद्या होणाऱ्या दुसऱ्या उपांत्य फेरीसाठी 6 मार्च राखीव दिवस आहे. त्यामुळे उपांत्य फेरीच्या राखीव दिवशीही निकाल न लागल्यास गटात अव्वल स्थानावर असलेला संघ अंतिम फेरीत प्रवेश करेल. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया उपांत्य सामना रद्द झाला तर भारताला अंतिम फेरीचे तिकीट मिळेल. तुम्हाला काय वाटतं, भारत आज ऑस्ट्रेलियाचा बदला घेणार का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.